कर्जत तालुक्यातील बोरगाव गावातील आकाश पाटील या तरुणाला मुस्लिम तरुणांनी नेरळ सीएनजी पंपावर मारहाण केली होती. त्याविरोधात आज अकरा ऑगस्ट रोजी कर्जत तालुक्यातील समस्त हिंदू धर्मीयांनी नेरळ पोलीस ठाण्यावर मूक मोर्चा काढला. नेरळ गावामध्ये या मूक मोर्चाच्या निमित्ताने हिंदू समाजाने शेकडोंनी गर्दी केली. मात्र यावेळी कोणत्याही पक्षाचा राजकीय नेता या मोर्चामध्ये सहभागी झाला नसल्याचं दिसून आलं. सध्या कर्जत तालुक्यात भावी आमदार म्हणून अनेकांची नावे चर्चेत आहेत. समाज माध्यमांवर याबाबत मोठमोठ्या वल्गना केल्या जात आहेत. इतकंच नव्हे तर शहरभरात बॅनरबाजी आणि मोर्चे बांधणी सुरू असल्याचं दिसून येत आहे. मात्र मतदारसंघात घडणाऱ्या गैरकृत्यांबाबत आवाज उठवताना किंवा त्यांना पाठिंबा न देता या गैरकृत्याच्या विरोधात निषेध व्यक्त करताना हे नेते दिसत नाहीयेत. असे असताना हिंदू समाजाच्या या मोर्चामध्ये भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे हे दिसून आल्यानंतर त्याची जोरदार चर्चा तालुक्यात रंगली आहे. केवळ मतांचं राजकारण करणाऱ्यांना थारा न देता समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे उभ्या राहणाऱ्या कार्यकर्त्याला साथ द्या, अशा प्रकारची चर्चा सोशल मीडियामध्ये रंगू लागली आहे. ठाकरे यांनी या मूक मोर्चामध्ये सहभागी होत झालेल्या गैरकृत्याला पाठीशी न घालता त्याचा निषेध व्यक्त केला आहे. इतकंच नव्हे तर हिंदू धर्मियांना मार्गदर्शन करताना त्यांनी अत्याचाराविरोधात ठाम भूमिका घेतली आहे. त्यांच्या या भूमिकेचं आता सर्वत्र स्वागत होत असून मतदारसंघातील भावी आमदार म्हणून घेणाऱ्या नेत्यांवर मात्र नागरिकांकडून सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली जाते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.